पहा, हा जो प्रश्न आहे याच्याशी संबंधित आपण उत्तर असं सोडवायचं आहे. तर 70 मीटर बाजू आहे चौरसाची, है ना, किंवा त्या 70 मीटर बाजू असलेल्या चौरसाच्या भोवती कोण फिरतं? मिताली फिरते, बरोबर. मिताली कुठे फिरते? 70 मीटर बाजू असलेल्या चौरसाभोवती. मग चौरसाच्या बाजू कशा असतात? सारख्याच असतात. कशा असतात? सगळ्या समान असतात, चारही बाजू समान असतात. ठीक आहे, इथपर्यंत कळलं. मग त्याची बाजू किती सांगितलेली आहे? 70. मग ही 70 तर ही पण 70, मग ही पण 70 आणि ही पण 70. मग याच्या भोवती कोण फिरतंय? इथून सुरू केलं मितालीनं फिरायला, इथून फिरते आणि इथे येऊन थांबते. अशा दोन फेऱ्या पूर्ण करायच्या तिला. दोघांच्याही दोन फेऱ्याचीच माहिती दिलेली आहे. चौरस आहे हा आणि इथे फिरते मिताली. याच्या भोवती कोण फिरतंय? मिताली. मिताली याच्या भोवती फिरते. दुसरा एक भाग आहे तो आहे काटकोन चौकोन. आता काटकोन चौकोन म्हटलं आणि इथे लांबी ही 80 आणि रुंदी ही 50 आहे, म्हणजे हा आयतासारखा असायला पाहिजे, है ना. लांबी किती आहे? 80. मग ही 80 तर ही 80. रुंदी किती आहे? 50. मग हे 50 तर हे पण 50. आणि याच्या भोवती कोण फिरतंय? नुरी, बरोबर आहे का? हां, आता बघा, काटकोन चौकोनाभोवती नुरी धावते. आता मिताली आणि नुरी यांच्या दोन फेऱ्यामधील कापलेलं अंतर किती? दोन्ही फेऱ्यांचं कापलेलं अंतर म्हणजे आपल्याला काय काढायचं यांच्या दोघांचा, दोन्हीही दिलेले आहे आकृत्यांचा आपल्याला काढायचं आहे परिमिती. कारण काय केलेलं आहे त्यांनी, कुठे क्षेत्रफळ वगैरे तर काहीच दिलेलं नाही, परंतु दोन फेऱ्याचं अंतर म्हटलं की सरळ सरळ परिमिती अशीच असते, सगळ्या बाजूंची बेरीज करा. पण बघूया आपण, बघा आपण इथे लिहूया चौकोन आपला हा काय आहे? चौरस. चौरसाची परिमिती काय आहे? परिमिती मग हा चौरसाची परिमिती काय आहे? 4 गुणाकारामध्ये बाजू, 4 गुणाकारामध्ये बाजू. ही आहे चौरसाची परिमितीचं सूत्र. हा, ही आहे चौरसाच्या परिमितीचं सूत्र. पुढे आता काय केलेलं आहे, आता ह्या चौरसाच्या परिमितीच्या सूत्रानुसार आपण अगोदर मितालीची फेरी काढून घेऊ. बघा, 4 गुणाकारामध्ये बाजू ह्या सूत्रामध्ये ही संख्या टाका. 4 गुणाकारामध्ये बाजू आहे 70. 70 काय आहे? मीटर. 70 मीटर. 4 7 28, 280 मीटर. किती आलं उत्तर? 280 मीटर. म्हणजे ही जे एक 280 मीटर आलेलं आहे ही फक्त एका फेरीचं आलेलं आहे. आपल्याला प्रश्न काय विचारला? दोन फेऱ्यामधलं अंतर सांगायचं आहे. यालाच 2 ने गुणा, दोन फेऱ्या, दोन फेऱ्या 280 गुणाकारामध्ये 2 करा, 28 दोन्ही 52 म्हणजे 520.
फेऱ्या.
520 मीटर काय आलेलं आहे? दोन फेऱ्याचं अंतर आलेलं आहे, राईट. हे आपलं खरं उत्तर इथपर्यंत. आणखी उत्तर आलंच नाही, आणखी बरंच बाकी आहे. हे फक्त एकाचं काढून ठेवलं, एवढी मिताली दोन फेऱ्यामध्ये एवढी पळाली. आता नुरी ही किती अंतर कापते बघा. आता हा आहे आयात, मग आयाताची परिमिती बरोबर काय आहे? आयाताची परिमिती हे सूत्र वापरायचं. आयाताची
परिमिती.
परिमिती सांगा बरं काय असायला पाहिजे? दोन कंसामध्ये लांबी अधिक, शाबाश, दोन कंसात, सॉरी 1 मिनिट,
रुंदी. दोन कंसात लांबी अधिक रुंदी.
हा दोन कंसात लांबी अधिक रुंदी टाका.
रुंदी.
ह्या सूत्रानुसार याच्यामध्ये संख्या टाकून द्या. 2 कंसामध्ये लांबी किती आहे 80, रुंदी किती आहे 50. चला सांगा, बेआठी 16, 160, 160 मीटर अधिक हे किती आहेत 5 दोन्ही 10, 100 मीटर. किती आलेलं आहे? हा 100 मीटर आणि 160 मीटर हे इथपर्यंत आलेलं आहे. आता यांची प्लस करून घ्या ना मग. बघा बरं, 100 आणि इकडचे 100, 200 आणि हे 60 म्हणजे 260 मीटर आलं का बरोबर? 260 मीटर अंतर एका फेरीचं कोण काढलंय? एका फेरीचं नुरीनं काढलंय. दोन फेऱ्याचं अंतर सांगा, दोन फेऱ्या, दोन फेऱ्या सांगा बरं, दोन फेऱ्या, दोन गुणाकारामध्ये 260. करा 26 दोन्ही,
26 दोन्ही 52, 256.
अरे इथे सांगायचं असतं ना 28 दोन्ही 56 होतं ना, 560 होतं ना. हे कसं रे तुझं काम सम्यक? हा 28 दोन्ही 56, 560 मीटर ही फेरी कोणाची आहे? मितालीची पूर्ण झालेली. आणि नुरीची फेरी काय आहे? दोन फेऱ्या, 26 दोन्ही 52, 520 है ना, 520 मीटर दोन फेऱ्यामध्ये ती एवढी धावते.
52.
आता मला सांगा, त्या दोन्हीही फेऱ्या त्यांच्या इथपर्यंत आल्यात आणि प्रश्न विचारलाय की दोघांच्याही दोन्ही फेऱ्यांमधील फरक किती आहे, है ना? कापलेल्या अंतरातील फरक, दोन फेऱ्यांमधील कापलेले अंतर त्यातील फरक काढायचा आहे. पहा बरं, प्रश्न नंबर किती आहे तो? 1 नंबरचा प्रश्न आहे. याच्यामध्ये तोच आहे का लिहिलेलं बघा.
सर्वांना
हां, राईट आहे, फरक लिहायचा आहे ना. आपण प्रश्नामध्ये व्यवस्थित लिहिलं नाही कदाचित. कापलेले अंतर आणि त्यातील फरक, फरक बघा बरं, फरक बरोबर किती, फरक काढायचा आहे तर लिहा इथे फरक, फरक बरोबर. आता फरक काय आहे? अगोदर पहिलं दोन फेऱ्यात कोणता फरक काढायचा आहे? दोन फेऱ्या, कोणता फरक काढायचा आहे? दोन फेऱ्यातला फरक काढायचा आहे. मग मला सांगा, पहिली फेरी कितीची आहे? 560 मीटरची आहे, है ना, मितालीची. आणि फरक काढायचा म्हटलं की दोन्ही फेऱ्यांची वजाबाकी करायची आहे दोघांच्याही. याची 560 मीटर आहे आणि याची किती आहे? नुरीची 520 मीटरची फेरी आहे. दोन फेऱ्या 520 मीटरच्या. ह्याचं काय येतं उत्तर बघा बरं. 560 मधनं 520 बाजूला काढा किंवा वजा करा. मग 560 वजा 520 म्हटलं तर 500 500 गेले आणि 60 मधून 20 काढा, 40 राहतात. फक्त राहतंय 40 मीटर, एवढा फरक राहिला आहे. दोघांच्या कापलेल्या अंतरातील फरक किती आला? 40 मीटर. तुमच्या प्रश्नामध्ये दिलेला जो ऑप्शन आहे तो ऑप्शन नंबर सी ला राईट करा. 40 हे तुमचं उत्तर आलेलं आहे. Good bye. सगळ्यांनी लिहून घ्या.